नमस्कार, जनचक्र न्यूज चॅनल, सामान्य जनतेचा आवाज. साईमंदिर कासार तळे येथे रामनवमीनिमित्त भक्तांना साईबाबाच्या दर्शनाची ओढ. रांगेत राहून भक्तांनी घेतले साईंचे दर्शन. महिला व पुरुषांची वेगळी रांग. साई मंदिराचे नूतनीकरण झाल्याने भक्त सुटसुटीत दर्शनासाठी रांगेत उभे होते. साईबाबा व मंदिराची दिवा, पणत्या तसेच शुभ्र वस्त्र आणि विद्युत रोषणाईने केली होती सजावट. रामनवमीनिमित्त साई भक्तांनी केले भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन, तसेच भक्तिमय संगीताचेही आयोजन. साईंचे दर्शन घेतल्यावरती भाविक भक्त, ज्यांना संगीताची आवड आहे, ते संगीतमय कार्यक्रमासाठी त्या कार्यक्रमामध्ये भक्तिमय संगीत ऐकण्यासाठी बसले, तर बाकीचे भक्त महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी साई भक्तांच्या सेवेचा महाप्रसाद ग्रहण करत होते. पेण नगरपालिकेचा जाहीर सूचना फलक असणारा बॅनर मात्र सर्व भाविक भक्त तसेच पेणकरांचे लक्ष वेधून घेत होता. धन्यवाद.